पश्चिम बंगालमध्ये सध्या विशेष सखोल पुनरीक्षण एसआयआर सुरू झाले आहे. त्यामुळे राज्यातील मुस्लिम बहुल जिल्ह्यांमध्ये एकच खळबळ माजली आहे. मतदार यादी अद्ययावत करण्यासाठी निवडणूक आयोगाने हे काम सुरू केले आहे. पण अनेक लोकांना यामुळे राष्ट्रीय नागरिक नोंदणी एनआरसी लागू होण्याची भीती वाटत आहे. या भीतीमुळे मुर्शिदाबाद, मालदा, उत्तर आणि दक्षिण दिनाजपूर यांसारख्या सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये लोक मोठ्या संख्येने जन्मप्रमाणपत्र मिळवण्यासाठी गर्दी करत आहेत. नगरपालिका, ग्रामपंचायती आणि न्यायालयांमध्ये सकाळपासूनच लांबच लांब रांगा लागलेल्या दिसत आहेत. सामान्यपणे 10 रुपयांत मिळणारे स्टॅम्प पेपर दुप्पट किमतीत विकले जात आहेत. लोक आपली जुनी जन्मप्रमाणपत्रे दुरुस्त करण्यासाठी, डिजिटल करण्यासाठी किंवा नवीन प्रमाणपत्र मिळवण्यासाठी हजारो रुपये खर्च करत आहेत. या परिस्थितीचा फायदा घेत काही मध्यस्थ लोकांना फसवून हजारो रुपये कमावत आहेत. छोट्या दुरुस्त्यांसाठी 1000 ते 2000 रुपये तर मोठ्या बदलांसाठी 4000 ते 5000 रुपये उकळले जात आहेत. या सगळ्या परिस्थितीवरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. काँग्रेस आणि भाजपने तृणमूल काँग्रेसला या गोंधळासाठी जबाबदार धरले आहे. 2017मध्येही ममता बॅनर्जी यांनी एनआरसीची भीती दाखवून राजकीय फायदा घेतला होता, असा आरोप भाजपने केला आहे. तर बिहारमध्ये एसआयआरसाठी मागितल्या जाणाऱ्या कागदपत्रांमुळे लोकांना भीती वाटत असल्याचे माकपने म्हटले आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.